दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. नमस्कार भक्तो, श्री गुरुचरित्रातील प्रत्येक अध्याय मानवी जीवनातील विशिष्ट दुःख दूर करण्यासाठी प्रसिद्ध आहे. आज आपण पाहणार आहोत अध्याय 18वा. हा अध्याय का महत्त्वाचा आहे? तर हा अध्याय दरिद्रनाशक मानला जातो. गरिबी, कर्ज आणि आर्थिक संकटातून मार्ग काढण्यासाठी या अध्यायाचे पारायण केले जाते. या अध्यायात एका गरीब ब्राह्मणाची कथा आहे, ज्याचे दरिद्र्य स्वामींनी एका विचित्र पण चमत्कारिक पद्धतीने दूर केले आहे. काय होती ती घटना? चला तर मग जाणून घेऊया. ही कथा घडली तेव्हा श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज औदुंबर क्षेत्री वास्तव्य करत होते. तिथे एक गरीब ब्राह्मण दाम्पत्य राहत होते. त्यांची परिस्थिती इतकी हालाकीची होती की त्यांना दोन वेळचे अन्नही मिळत नव्हते. त्या ब्राह्मणाच्या अंगणात एक घेवड्याचा वेल होता. त्या वेलीला खूप शेंगा यायच्या. त्या शेंगा शिजवून खाणे हा त्या कुटुंबाचा मुख्य आधार होता. जणू काही ती वेलच त्यांचे पालनपोषण करत होती. ते ब्राह्मण दाम्पत्य रोज स्वामींच्या दर्शनाला यायचं आणि आपली व्यथा मांडायचे. ते स्वामींची मनापासून भक्ती करत होते, पण त्यांची गरिबी संपत नव्हती. एके दिवशी स्वतः श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज त्या ब्राह्मणाच्या घरी भिक्षेसाठी आले. ब्राह्मणाला खूप आनंद झाला, पण घरात देण्यासाठी काहीच नव्हते. त्याने त्याच घेवड्याच्या शेंगांची भाजी स्वामींना नैवेद्य म्हणून दिली. स्वामींनी ती भाजी आनंदाने खाल्ली. पण जाताना स्वामींनी एक विचित्र गोष्ट केली. ते ब्राह्मणाला म्हणाले, अरे, हा वेलच तुझ्या दरिद्रीचे कारण आहे. आणि असे म्हणून स्वामींनी तो हिरवागार घेवड्याचा वेल मुळासकट उपटून फेकून दिला. हे पाहून त्या ब्राह्मणाला आणि त्याच्या पत्नीला खूप दुःख झाले. ज्या वेलीच्या भरवशावर त्यांचे पोट भरत होते तीच वेल स्वामींनी तोडून टाकली. त्यांना वाटले, आता आपण जगायचे कसे? पण स्वामींवर त्यांची श्रद्धा होती, म्हणून ते शांत राहिले. स्वामी वेल तोडून निघून गेले. थोड्या वेळाने त्या ब्राह्मणाची पत्नी म्हणाली, स्वामींनी वेल तोडली, पण आता तिची मुळं जमिनीत असतील तर ती पुन्हा उगवेल. तुम्ही ती मुळे नीट खणून काढा. ब्राह्मण दुःखी मनाने ती मुळे काढण्यासाठी जमीन खणू लागला. त्याने थोडे खोदले आणि काय आश्चर्य, त्याच्या कुदळीचा आवाज खन खन असा आला. त्याने अधिक खोदले तेव्हा त्याला तिथे एक सोन्याच्या मोहराने भरलेला तांब्या सापडला. त्या क्षणी त्यांना समजले की स्वामींनी तो वेल का तोडला होता. त्या वेलीच्या मुळाशीच हा खजिना दडलेला होता. जोपर्यंत वेल उपटला जात नाही तोपर्यंत खजिना मिळणार नव्हता. स्वामींनी त्याचे वरचे जुजबी अन्न हिरावून घेतले, पण त्या बदल्यात त्यांना जन्मभराची संपत्ती दिली. तर मंडळी, या कथेतून आपल्याला काय शिकायला मिळते? कधी कधी देव आपल्या जवळची छोटी गोष्ट हिरावून घेतो तेव्हा आपल्याला दुःख होतं, पण आपल्याला हे समजत नाही की त्यामागे देवाची काहीतरी मोठी योजना असते. स्वामींनी त्या ब्राह्मणाची वेल वरची आसक्ती तोडली आणि त्याला खरा खजिना मिळवून दिला. तुम्हीही आर्थिक अडचणीत असाल तर श्री गुरुचरित्राच्या 18व्या अध्यायाचे वाचन नक्की करा. स्वामी तुमचीही काळजी नक्की घेतील. ही कथा आवडली असेल तर लाईक करा आणि कमेंटमध्ये दिगंबरा दिगंबरा हे लिहायला विसरू नका. आणि अशाच व्हिडिओसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.